माळशेज घाटाच्या रस्त्यांची बिकट अवस्था, खड्डे, वाहतूक कोंडी आणि प्रशासनाची उदासीनता. माळशेज घाट, जो पर्यटकांचे आवडते ठिकाण मानले जाते, सध्या प्रचंड वाहतूक कोंडी आणि खड्यांमुळे त्रस्त आहे. या घाटाचा रस्ता खड्यात गेल्यामुळे प्रवासी आणि माल वाहतूकदारांची रोजचीच पंचाईत झाली आहे. रस्त्यात पडलेल्या खड्ड्यांमुळे वाहनचालकांना होणारा त्रास सहन करण्याच्या पलीकडे गेला आहे, ज्यामुळे घाट परिसरात वाहतुकीची कोंडी वाढली आहे. माळशेज घाट हा महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे, जेथे वर्षभर पर्यटकांची वर्दळ असते. मात्र, रस्त्यांच्या खराब अवस्थेमुळे आणि खड्यांच्या समस्येमुळे पर्यटकांची संख्याही घटली आहे. प्रवासी आणि पर्यटकांनी अनेक वेळा प्रशासनाकडे तक्रार करूनही परिस्थितीत सुधारणा होत नाही. स्थानिक प्रशासनाने वेळोवेळी रस्त्यांच्या मलमपट्टीचे काम केले असले तरी ते काम पुरेसे ठरले नाही. त्यामुळेच खड्यांचा प्रश्न उग्र झाला आहे. प्रशासनाची ही उदासीनता पाहता स्थानिक नागरिक आणि व्यावसायिक सुद्धा नाराज झाले आहे. यात वाहनचालकांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. खराब रस्त्यांमुळे झालेल्या अपघातांची संख्याही वाढत आहे. वेळेवर उपाययोजना न केल्यास माळशेज घाटातील पर्यटन व्यवसायालाही फटका बसू शकतो. माळशेज घाटाच्या रस्त्याचे खड्डे बुजविण्याचे काम त्वरित करण्यात यावे, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि प्रवाशांकडून होत आहे. प्रशासनाने यावर तात्काळ लक्ष द्यावे.
सध्या जी माळशेज घाटाची आपण अवस्था पाहतो, एक पर्यटन स्थळ असताना सुद्धा या घाटाकडे जर पाहतो तर कायमचं दुर्लक्ष आहे. इथं वेळोवेळी दरड पडण्याच्या घटना सुद्धा होत असतात. अशा टायमाला तुम्ही एक ड्रायव्हर आहेत, थोडक्यात दररोजचं तुमचं ह्या रस्त्याने येणं जाणे, तुम्ही काय सांगू शकता? सरकारने याकडे लक्ष देण्याची गरज आहे का नाही?
खूप गरज आहे लक्ष देण्यासाठी. तसं काही बाकीचं जर बघितलं तर रस्ता सगळीकडे खड्डे खड्डे झालेले आहे. इथून बोगद्यापासून तर खालीपर्यंत फक्त मध्ये कुठं कुठंच रस्ता चांगला आहे. बाकीचे सगळे ॲक्सिडेंट वगैरे सतत होत राहतात या रोडला. येणारे जाणारे रोजचे येणारे जाणारे रोजचे असतात
मुरमाडच्या रस्त्याची अवस्था कशी आहे?
खूप खराब आहे.
त्यांनी ते आत्ता पण इथं एक गाडी खाली फेल झालेली आहे, आम्ही आलेलो त्यावेळेस. फोर व्हीलर गाडी आहे. तर ती पण एका खड्ड्यात अशी आदळून तिचं ऑइल लीक झालेलं, डायरेक्ट ऑइल लीक झालेलं आहे.
हो.
ते आजोबा होते, ते बसलेले होते ते.
डेली का दररोज एक ॲक्सिडेंट असतो गाडीचा. दररोज
दररोज एक
आता रात्री पण एक
आमच्या एका का
ॲक्सिडेंट तरी.
ॲक्सिडेंट झालेला आहे रात्री पण.
या खड्ड्यांच्या याच्यामध्ये का एक गाडीवाले गेला आहे का घासला गाडी त्या खड्ड्यांमुळं अशी परिस्थिती
रात्री पण.
तुम्ही दररोज अपडाऊन करता, तुम्हाला गाडीचं मेंटेनन्स निघतं का रस्त्याला मग?
खूप खराब. आणि आमचं जेवढं आहे का शिल्लक राहायचं का ते मेंटेनन्समध्येच खर्च होतो. टायर, गाडीचे बाकीचे काम सर्विसिंग हे सगळं मेंटेनन्समध्ये जातं. शिल्लक राहत.
शासनाने लवकरात लवकर या रस्त्याकडे लक्ष द्यावं असं तुमची मागणी आहे.
हो, द्यायला पाहिजे ना, खूप गरज आहे.
हो हो खूप.
सध्या जर तुम्ही पाहिलं तर खालच्या भागात चार पदरी काम चालू आहे.
हम्म.
त्या बाजूला तिथे पण दुरावस्था झालेली, बऱ्याच वेळा ती बातमी आलेली आहे.
आहे चालू. खूप खराब आहे रस्ता.
खूप खराब आहे, खूप खराब आहे.
चालेल चालेल, धन्यवाद.
हो.